शहरातील साईनगर परिसरात पायी फिरत असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरट्याने पळवले. दरम्यान चोरटा पळत असतानाच त्याचा मोबाईल खाली पडला आणि नागरिकांच्या हातात लागला. या मोबाईलच्या आधारे राजापेठ पोलिसांनी मंगळसूत्र उडवणाऱ्या दोन चोरट्यांसह त्यांना सहकार्य करणारे दोन अशा एकूण चौघांना सोमवार 13 डिसेंबर रोजी अटक केली. अटक केलेल्या चौघांपैकी एक जण नागपुरात बीटेक तर दुसरा शहरात BCA ला आहे. रोहन ज्ञानेश्वर टिके वय 23 वर्ष, राहणार शेलू, जिल्हा वर्धा. प्रतीक सुनील वाणी वय 22 वर्ष, आंजी, जिल्हा वर्धा. प्रतीक प्रकाश काळे वय 23 वर्ष, राहणार आंजी, जिल्हा वर्धा आणि आयुष रमेश चांदेकर वय 22 वर्ष, जिल्हा वर्धा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मंगळवारी जिल्हा न्यायालयात त्यांची सुनावणी झाली. साईनगर परिसरातील डीमार्ट परिसरात राहणारी एक महिला सोमवारी सायंकाळी 6च्या सुमारास परिसरातच पायी फिरत असताना रोहन टिके व प्रतीक वाणी हे दोघे एका दुचाकीने त्या परिसरात आले. त्यावेळी प्रतीक वाणी दुचाकीवरून खाली उतरला व महिलेच्या जवळ जाऊन त्याने 35 पैकी 15 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र घेऊन पळाला. काही अंतरावर रोहन टिके दुचाकी घेऊन उभा होता. त्यानंतर रोहन व प्रतीक हे दोघेही सुसाट वेगाने दुचाकीने पळून गेले. दरम्यान या धावपळीत प्रतीक वाणीचा मोबाईल खाली पडला आणि नागरिकांच्या हातात आला. ही माहिती राजापेठ पोलिसांना मिळताच ठाणेदार मनीष ठाकरे व पथकाने घटनास्थळी पोहोचून या मोबाईलच्या आधारे तपास सुरू केला आणि मंगळसूत्र चोरटे टप्प्याटप्प्याने पोलिसांच्या जाळ्यात अडकले. प्रतीक वाणीच्या मोबाईलमध्ये पोलिसांना प्रतीक काळेचा मोबाईल क्रमांक मिळाला. त्याची माहिती काढली असता तो वर्धा जिल्ह्यातील अंजीचा रहिवासी असून नागपुरात बीटेकला शिकत आहे. दरम्यान त्याच्या शोधासाठी उशिरा रात्री राजापेठ पोलीस अंजीत दाखल झाले. सोमवारी पहाटे पोलिसांनी त्याला धरून उचलले आणि सकाळी Amravati त आणले. सुरुवातीला आपल्याला या प्रकाराबाबत काही माहीत नसल्याचे तो पोलिसांना सांगत होता. मात्र त्याच्याशिवाय पोलिसांना मुख्य मंगळसूत्र चोरटे मिळणे शक्यच नव्हते. दरम्यान त्याने काही वेळानंतर सांगितले की आयुष चांदेकर हा शहरातील एका महाविद्यालयात BCA ला शिकतो व भूतेश्वर चौक भागात भाड्याने खोली करून राहतो. त्यामुळे राजापेठ पोलीस आयुषच्या खोलीवर पोहोचले. त्यावेळी रोहन किटे, आयुष चांदेकर व प्रतीक वाणी हे तिघेही त्या ठिकाणी मिळाले. पोलिसांनी सोमवारी दुपारी चौघांनाही अटक केली. या चोरट्यांनी रविवारी उडवलेल्या मंगळसूत्राची कबुली दिली. मात्र शहरात मागील 5 ते 6 महिन्यापासून सातत्याने मंगळसूत्र चोरीचे सत्र सुरू आहे. त्यामध्येही या चोरट्यांचा सहभाग आहे किंवा नाही याबाबत राजापेठ पोलीस माहिती घेत आहेत. रोहन टिके हा मूळचा वर्धा जिल्ह्यातील रहिवासी आहे. मात्र वर्षभरापूर्वीपर्यंत तो दिल्लीत राहत होता. त्या काळात दिल्लीतही त्याने मंगळसूत्र चोरीचे अनेक गुन्हे केल्याचे पोलीस तपासात समोर आले. त्याच्या विरुद्ध दिल्लीतील विविध पोलीस ठाण्यात मंगळसूत्र चोरीसह विविध प्रकरणाचे 20 ते 22 गुन्हे दाखल असल्याची माहिती राजापेठचे ठाणेदार मनीष ठाकरे यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.